शिवजयंती मिरवणुकीत प्रभू श्रीराम व बजरंग बली सर्वांचे आकर्षण. नगरमध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत प्रभू श्रीराम व बजरंग बली जिवंत देखावा सर्वांचे आकर्षण ठरला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, संपर्क प्रमुख सचिन जाधव, शहर प्रमुख दिलीप सातपुते, युवा सेनेचे अमोल हुंबे पाटील, ओंकार सातपुतेसह हजारो शिवसैनिक सहभागी झाले होते. सालाबादप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराज जयंती नगर शिवसेनेतर्फे अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. या मिरवणूक सोहळ्यामध्ये पारंपरिक वाद्य, ढोल पथक, बँड पथक, ढोले मावळे, सनई चौघडे, फटाक्यांची आतिषबाजी व ध्वनिक्षेपक चित्ररथ यांचा समावेश असतो. नगर शहरात आज तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. भगवे झेंडे, शिवाजी महाराजांचे पोवाडे तसेच जय भवानी जय शिवाजी घोषणांनी नगर शहर दणाणून गेले होते. सायंकाळी शहरातून मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये 8 मंडळे सहभागी झाली होती. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.